रक्षाबंधन हा सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी बहिणी आपल्या भावाला राखी बांधून त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात आणि भाऊ तिला जीवनभर रक्षण करण्याचे वचन देतो. रक्षाबंधन म्हणजे केवळ एक धागा नाही, तर भावंडांचं नातं जपणारी भावना आहे. राखी बांधण्याआधी राखीला देवापुढे ठेवावे. त्यानंतर बहिणी भावाचं औक्षण करतात, त्याला गोडधोड खाऊ घालतात आणि त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात. भावाला राखी बांधण्याआधी देवाची पूजा करावी. गणपती, विष्णू किंवा कुलदेवतांचे स्मरण करून राखी पूजन करावे. राखीला हळद कुंकू देवाजवळ ठेवावी. फूल वाहून तिची पूजा केली जाते. भावाच्या उजव्या हातात राखी बांधण्यापूर्वी ती पूजलेली असावी. यावर्षी रक्षाबंधन 9 ऑगस्टला आहे. राखी बांधण्याआधी भद्रकाळ पंचांगानुसार बघावा, कारण भद्रकाळात राखी बांधत नाही व राखी बांधताना तुम्ही दिलेला मंत्र किंवा तुमच्या इच्छेनुसार भावासाठी इच्छा म्हणू शकता. भद्रो बलिराजा दानवेंद्रो महाबला तेन त्वाम अभिबध्नामि रक्षे मा चल माचल. या मंत्राचा अर्थ मी खाली दिला आहे, तुम्ही वाचून घेऊ शकता. रक्षाबंधनमुळे समाजातील एकोपा आणि बंधुता. सध्या राखी केवळ भावंडांपुरती मर्यादित न राहता सैनिक, डॉक्टर, समाजसेवक, शिक्षक, पोलीस यांनाही राखी बांधून सन्मान दिला जातो व अनेक शाळा माझी राखी उपक्रम किंवा बचत गटातील महिला सैनिकांसाठी राखी तयार करत असतात व त्या त्यांना पाठवत असतात.